आपण पाहत आहात edtv, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना उपविभागामध्ये एकूण एकशे पंच्याऐंशी पोलीस पाटलांचे भरती होणार आहे. या संदर्भात नुकतीच परीक्षा झाली आहे आणि सध्या उपविभागीय अधिकारी कार्यालयात या भावी पोलीस पाटलांच्या मुलाखतीही सुरू आहेत. या मुलाखती संदर्भात अधिक माहिती देत आहेत जालना उपविभागाचे अधिकारी रामदास दौंड.
पंधरा ते एकोणीस ऑक्टोबर असे एकूण पाच दिवस आपण टोटल नऊशे अकरा कॅन्डिडेट्सच्या मुलाखती घेत आहोत. मुलाखतीमध्ये पॅनलमध्ये उपविभागीय अधिकारी अध्यक्ष म्हणून मी आहे, तहसीलदार आमचे दोन्ही तालुक्यांचे हे सदस्य सचिव म्हणून आहेत, उपविभागीय पोलीस अधिकारी हे सदस्य म्हणून आहेत आणि I T D P विभागाचे व समाज कल्याण विभागाचे प्रतिनिधी हे देखील पॅनलमध्ये मेंबर्स आहेत. मुलाखतीचा एकूण फ्लो जर बघितला तर आपण हॉल तिकीट आणि त्याचं आधार कार्ड किंवा इतर कुठलंही ओळखपत्र पाहून आपण त्या उमेदवारालाच फक्त मुलाखतीला या ठिकाणी प्रवेश देत आहोत. त्यानंतर त्याची बैठक व्यवस्था केलेली आहे या ठिकाणी. बैठक व्यवस्थेनंतर त्याला आपण कागदपत्र कागद जे कागदपत्र आहेत, महत्त्वाचे कागदपत्र त्याच्यामध्ये ते कागदपत्र पडताळणीसाठी आपण इथं एक पाच पथक तयार केलेले आहेत आपल्या उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये. ते पथक त्या उमेदवारांचे कागदपत्राची पडताळणी करत आहेत. कागदपत्रांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे तर दहावीचं उत्तीर्ण असलेलं प्रमाणपत्र किंवा गुणपत्रक असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर आपण बारावीचे आणि ग्रॅज्युएशन जर त्याचं असेल तर ते पण प्रमाणपत्र आपण दाखल करून घेत आहोत. दुसरं आवश्यक कागदपत्र आहे, जर तो कुठल्या कॅटेगरीचा असेल आणि ते पद जर कुठल्या कॅटेगरीला रिझर्व्ह केलं असेल त्या गावामध्ये तर आपण त्याचं कास्ट सर्टिफिकेट पण आपण घेत आहोत. जर त्या कास्टला नॉन क्रिमिनल लागू असेल तर दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात व्हॅलिड असलेलं नॉन क्रिमिनल पण आपण दाखल करून घेत आहोत. हे तीन प्र प्रमाणपत्र झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं चौथं प्रमाणपत्र आहे डोमेसाईल सर्टिफिकेट. पोलीस पाटीलसाठी त्या गावाचा रहिवासी असण्याचं आवश्यकता आहे, त्यामुळं तो जो उमेदवार आहे त्या गावाचा रहिवासी असल्याबाबत आपण त्याचं डोमेसाईल सर्टिफिकेट पण आपण घेत आहोत. आता या सगळ्या डॉक्युमेंटसाठी कट ऑफ डेट जी आहे, आपला अर्ज भरण्याची अंतिम तारीख तीस सप्टेंबर होती. तीस सप्टेंबर रोजी परत दोन दिवस आपण वाढवली होती, कारण आपल्याला माहीतच आहे अतिवृष्टी झाली, नैसर्गिक आपत्ती आली आपल्याला, त्यामुळे यासाठी कट ऑफ डेट ही दोन ऑक्टोबर असणार आहे. म्हणजे कुठल्याही उमेदवाराने जर डॉक्युमेंट सादर केलेले असले तर ते दोन ऑक्टोबर पूर्वीचे डॉक्युमेंट सादर करणं आवश्यक आहे. आणि इथं डॉक्युमेंट्स पडताळणी झाल्यानंतर जसं आपण व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये शूटिंग पण करून घेत आहोत, त्यामुळे कुठला पण डमी कॅन्डिडेट्स इंटरव्ह्यूला येणार नाही त्याच्यातून खात्री होईल. व्हिडिओ शूटिंग झाल्यानंतर त्याची नोंद आपण एका वेगळ्या रजिस्टरमध्ये घेत आहोत. रजिस्टरमध्ये नोंद झाल्यानंतर त्याला आपण ॲक्च्युली आपल्या मुलाखतीच्या पॅनलसमोर मुलाखत देण्यासाठी आपण आणत आहोत आणि त्याची मुलाखत घेत आहोत. धन्यवाद.
आतापर्यंत काही तक्रारी आल्यात का आणि त्या तक्रारींचं निरासन झालंय का, कसं आहे?
काही स्वरूपात तक्रारी आहेत पण जसं की गट ग्रामपंचायतचा एक इश्यू होता. आपल्याकडे काय असतं, एक गट ग्रामपंचायत असते आणि त्याच्यामध्ये परत दोन ते तीन गावं असतात. बऱ्याच कॅन्डिडेट्सचं असं म्हणणं आहे की आमचं गट ग्रामपंचायतीचं डोमेसाईल आहे, तर परंतु आम्हाला त्या पर्टिक्युलर ते सब विलेज आहे, जे छोटं गाव आहे त्या ग्रामपंचायतीमधलं, त्या गावामधल्या पदासाठी आम्हाला अर्ज करायचा आहे की तिथून आम्हाला पात्र करण्यात यावं. परंतु याच्यामध्ये मी एक सांगू इच्छितो की पोलीस पाटील पद हे ग्रामपंचायत निहाय नाही, पोलीस पाटील पद हे गाव निहाय आहे. त्या गावाचा तो रहिवासी असला पाहिजे, ना की त्या ग्रामपंचायतीचा. त्यामुळे याच्यातून एक क्लॅरिफिकेशन तुमच्यामार्फत सगळ्यांना जाऊ द्या की तो त्या गावाचा रहिवासी असल्याबाबतचं डोमेसाईल सर्टिफिकेट जर असेल तरच त्या उमेदवाराला आपण मुलाखतीसाठी पात्र करू इच्छितो. अशा बाबतीत ज्या अडचणी आल्या त्या अडचणीचं निराकरण पण आपण केले. मुलाखतीसाठी एखादा उमेदवार उमेदवार जर कागदपत्राच्या पडताळणीच्या अनुषंगाने अपात्र ठरत असेल तर त्याला आपण लेखीमध्ये पण कळवत आहोत की तुम्ही कुठल्या डॉक्युमेंटनुसार अपात्र होत आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये पूर्ण पारदर्शकता आपण याच्यामध्ये ठेवत आहोत.
सर, अंतिम यादी कधी लागणार आहे आणि त्यांना नियुक्तीपत्र कधी मिळेल?
मुलाखतीचं शेड्यूल एकोणीस पर्यंत आहे आमचं. एकोणीस नंतर ॲक्च्युअली मेरिट लिस्ट वीस तारखेला पब्लिश करण्याचं आमचं आहे विचार ते, परंतु येणाऱ्या सिच्युएशननुसार आम्ही तो सगळे आमचे उपविभागीय अधिकारी असतील, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तो त्याच्यामध्ये एक अंतिम निर्णय घेऊ आणि त्यानुसार पुढील जी कार्यवाही आहे, मेरिट लिस्ट पब्लिश करणं किंवा नियुक्तीपत्र उमेदवारांना देणं, त्यानुसार आम्ही कारवाई करणार आहोत.